मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर मोठ्या प्रमाणात जनआक्रोश उफाळला आहे. अनेक ठिकाणी मोर्चे निघत आहेत. असाच मोर्चा आज वाशिममध्ये निघतोय आणि हा विदर्भातला पहिला मोर्चा म्हणून बघितला जाते. या मोर्चात सहभागी होण्यासाठी dhananjay deshmukh हे या मोर्चात सहभागी होणार आहेत. थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, आज ते या मोर्चात सहभागी होत आहेत. भैया, मला सांगा, आज विदर्भात तुम्ही आलात या मोर्चाच्या माध्यमातून, काय सांगाल?
जे समाजाची, जे सर्व जाती धर्माची जी भावना आहे तीव्र झालेली, जो आक्रोश आहे, जी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केली <clears throat> ह्या क्रूरकर्मी लोकांनी, <clears throat> त्यामुळे समाज सगळ्या रस्त्यावर उतरलेला आहे आणि समाजाला न्याय पाहिजे देशमुख कुटुंबियासाठी, की देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठीचे हे सगळे मोर्चे आहेत. आम्ही आवाहन करतोय की शांततेत सगळे हे पार पाडा, आपल्याला न्याय घ्यायचा आहे, आपण विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवलेला आहे, यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे, त्यातून आम्हाला न्याय मिळेलच, मिळायलाच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
वैभव दिदीचा एक व्हिडिओ आला आहे, त्याच्यात माहिती मिळत नाही असं ती म्हणते.
हां, आम्हाला त्यांचं काम चालू आहे त्याच्यावर आम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे, पण ते आम्हाला पण देशमुख कुटुंबियाला कळलं पाहिजे की नेमकं काय चाललं आहे. त्यासाठीचा तिचा व्हिडिओ मी पण बघितला सकाळी, तर ती आम्हाला माहिती भेटली पाहिजे. डिपार पोलीस डिपार्टमेंटकडून माहिती काय वर्ग झाली, त्यांनी योग्य काम केलं आहे तर काय केलं आहे, नंतर एस आय टीने काय काम केलं आहे, हे देशमुख कुटुंबियाला माहीत झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
या प्रकरणात अजून एक आरोपी होता कृष्णा आंधळे, हा अजूनही अटक झालेला नाही. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
तो दीड वर्षापासून फरार आहे. एका गंभीर गुन्ह्यामध्ये तो दीड वर्षापासून फरार आहे. मी वारंवार आत्ता पण सांगतोय, जर मोर्चे निघाले, आंदोलन झालं, धरणे धरले, ठिय्या आंदोलनं केले समाजाने, समाज रस्त्यावर उतरला तरच ह्या आरोपींना शोधायचं आहे का? म्हणजे समाज उतरला तरच शोधून त्याला सजा द्यायची आहे का? यंत्रणेचं पण गांभीर्यानं घेऊन त्यांना जर पहिल्या गुन्ह्यामध्ये त्याला शोधून जर मध्ये टाकला असता, ही घटना घडताना कमीत कमी ते तर ह्याच्यात नसताना त्याला तरी कळलं असतं ना की चुकीचं काम केल्यानंतर सजा होते, तसं काही झालेलं नाही आहे. म्हणून तो आत्ता ह्या प्रकरणात पण सव्वा म्हणजे एक महिन्याच्या वरती गेला, तो फरार आहे. त्याला लवकरात लवकर पकडलं पाहिजे आणि शिक्षा दिली पाहिजे सर्वांना.
हे होते dhananjay deshmukh. शिक्षा झाली तर गुन्हे थांबतील असं यावेळी त्यांनी मत व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.